अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील टाकळी परिसरातील स्वस्थान बिनशे प्लॉट देतो असे म्हणत तब्बल एकोणतीस जणांना गंडा घालून शेहेचाळीस लाख रुपये रक्कम घेऊन प्लॉटचा ताबा देणारा मात्र सदर प्लॉट नावावर न करता दुसऱ्यालाच विकून फसवणूक करणारा महाटक शिवमदास याला कोपरगाव शहर पोलिसांनी गजाआड केले आहे शिवमदास याला कडक शासन व्हावे त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी व फसवणूक झालेल्या नागरिकांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीने फसवणूक झालेल्या नागरिकांनी एका निवेदनाद्वारे कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्याकडे केली आहे यावेळी भरत मोरे गगनहाडा अरुण आहेर भाऊसाहेब मोरे चांगदेव बंदरे सागर अहिरे यांच्यासह पीडित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सा कोपरगाव कोपरगाव तालुक्यातील टाकळी या परिसरामध्ये दोन हजार बावीस साली शिवम विकत घेतलं त्याची गुंठेवारी करून गोरगरीब लोकांना त्या क्षेत्रातील अर्धा गुंठा एक गुंठा दोन गुंठ्यापर्यंत त्याने त्याची विक्री केली पण त्याआधी सुद्धा त्याने एका बाहेरगावच्या एका बिल्डरला ते क्षेत्र पूर्णपणे विकलं होतं वकील मॅनेज करून रजिस्टर ऑफिस मॅनेज करून त्या ठिकाणी त्यांनी ही गुंठेवारी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा गोर गरीब लोकांना विकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि लोक त्या ठिकाणी फसले सुद्धा या शिवनदास ना या आरोपीनं पुन्हा नाशिक मुंबई यासारख्या सुद्धा परिसरामध्ये अनेक वेळा अशा जमिनी घेऊन त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन वेळा पैशाची लाच देऊन चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यामध्ये फसवून गोर गरीब नागरिकांची फसवणूक अनेक मोठ्या मोठ्या शहरांमधून सुद्धा केलेली गोर वकील त्याचं नाव मी मुद्दाहून घेत नाही पण तो कोपरगाव तालुक्यातील कोपरगाव कोर्टामध्ये एक नामवंत या वकील आहे वकिली या व्यवसायाला काळीमा वकील त्याला सगळी माहिती असताना जे पीडित नागरिक आहेत जे ज्यांनी गुंठेवारी घेतली त्या लोकांनी सर्च रिपोर्ट साठी त्याकडे कामे दिली होती आणि त्या आरोपीचा तो खास वकील आहे तो आरोपी कुठला बाहेरचा हा वकील कोपरगाव तालुक्यामध्ये या कोपरगावच्या मातीतला खातो इथल्या नागरिकांचा खातो आणि अशी आराम आपल्या नागरिकांशी करतो पुन्हा एकदा उल्लेख करतो त्याचा त्यानं या पिढीत नागरिकांना फसवलं सर्च रिपोर्ट मध्ये सगळ्या गोष्टी पुन्हा त्यांना विकत घेण्यास भाग पाडलं खर तर त्या शिवमदास पेक्षा त्या पोलीस प्रशासनानं अटक केली पाहिजे त्याच्यावर खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होऊन ही सगळी भरपाई त्या वकिलाकडून केली पाहिजे आता आम्ही पोलीस स्टेशन मध्ये येऊन मथुरे साहेबांना आम्ही निवेदन दिलं सर्व ब्राह्मणगाव परिसरातील कोपरगाव परिसरातील सोनारी परिसरातील टाकळी परिसरातील अनेक पीडित नागरिक आहेत त्यांनी ते ठेवारी मध्ये ते फसलेत त्या आरोपीला आज अटक केली आहे आरोपी कमीत कमी, -कमी शंभर किलोच्या पुढे वजनदार असा आरोपी शासन प्रशासन त्याला पोचत आहे का अशा लोकांना आपण पोचत जे गोर गरीब लोकांच्या टाळूगोडच्या लोणी खातो अशा लोकांना शासन प्रशासन पोचत वकील त्यांना मदत करतात आज शिवसेनेच्या वतीनं सेनेच्या वतीनं आमचे ग्रामीण भागातील शिवसेनेचे नेते सचिन भाऊ आसने यांनी आम्हाला हा सगळा प्रकार सांगितला म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीनं पोलीस स्टेशनला निवेदन देतोय या आरोपीला अटक झाली या आरोपीवर कठोरात कठोर मकोका या कायद्याखाली त्याला शिक्षा मिळावी आणि त्याची सगळी जी संपत्ती असेल ती संपत्तीचा लिला होऊन या गोर गरीब लोकांना त्याची भरपाई लवकरात लवकर मिळावी आज फक्त आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं शांततेच्या मार्गाने पण उद्या लोकर त्या काळामध्ये लवकरात लवकर जर या एक एक कामगार आहे वृद्ध महिला त्या महिलेने तिची आयुष्य म्हणजे आर दाखवून त्या जागा घेतली तिची सुद्धा त्या ठिकाणी फसवणूक झाली अशा सगळ्या गरीब लोकांना पुन्हा भरपाई मिळावी त्यासाठी शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेहमी या लोकांच्या पाठीशी राहील या लोकांना जोपर्यंत भरपाई भेटत नाही तोपर्यंत हा आरोपी आणि पकील त्याला आम्ही सोडणार नाही याची गंभीर दखल पोलीस प्रशासनानं घ्यावी एवढंच मी या ठिकाणी बोलतो हो। प्रशासनाच आभार व्यक्त करतो का त्यांनी त्या शिवमदासाला अटक केलेली आहे खर तर असे जे, जे गोरगरीब जनतेला फसवतात त्यांना कठोर पेक्षा कठोर शिक्षा आली पाहिजे कारण की शेतकरी वर्ग आहे शेतकरी वर्गाला त्यांनी इतकं खतरनाक फसवलेलं आहे ना का असं वाटतं का ते आता तो जर कधी जेलमध्ये नसताना आमच्या तावडी जर सापडला असता तर आम्ही त्याला एकदम वेगळ्या पद्धतीने त्याला शिक्षा दिली असती तर कुठे ते थांबलं पाहिजे ही अशा फसवणूक नाही पाहिजे तर मी प्रशासनाला विनंती करतो का त्याच्यावरती कठोरपेक्षा कठोर मोका अंतर्गत का त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि जे, जे आमचे जे जे आमचे जे शेतकरी मित्र आहे त्यांची फसवणूक झालेली आहे त्याची जी काही प्रॉपर्टी असेल ती लिलाव करून यांची ती भरपाई त्यांनी दिली पाहिजे अशी मी ना प्रशासनाला विनंती करतो कोरगाव तालुक्यातील टाकळी ब्राह्मणगाव सनारवस्ती कोकोपर कोपरगाव शहर व ग्रामीण भागातील अनेक शेतकरी व गोरगरीब जनतेची एका ठगाने फसवणूक केली का ज्यांनी सांगितलं मी जमिनीची खरेदी करतो त्याच्यातून रिस्तर व्यवहार करतो परंतु प्रत्यक्षात तशी कुठलीही परिस्थिती नव्हती यापूर्वीच त्या जमिनीचा त्यांना व्यवहार दुसऱ्याशी केलेला होता त्याचा आर्थिक लाभही घेतला होता तरी सुद्धा त्याने आमच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची गोरगरिबांची नुकसान फसवणूक केली या सगळ्या या सगळ्या प्रकरणामध्ये कोपरावचे एक नामवंत वकील भरतभाऊने सांगितल्याप्रमाणे हे देखील त्याला सहकार्य करते आरोपीला ज्या आरोपीला आपण अटक केली त्याच्यावर जो गुन्हा दाखल करणार आहे तोच गुन्हा त्या वकिलावर करावा त्या वकिलावर तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे परंतु जो जमीन व्यवहार करून फसवणूक करणारा जो आरोपी सापडला आहे त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई व्हावी तसेच त्याची पुन्हा वगैरे इतर कुठे त्याची मालमत्ता असेल तर ती शासन जमा करावी तिचा लिलाव करावा आणि ज्या ज्या लोकांची फसवणूक झाली त्यांची आर्थिक नुकसान भरपाई याच्यामधून मिळावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो आणि निश्चित भरत भाऊने सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत हा प्रश्न निकाली लागत नाही तोपर्यंत भरतभाऊच्या नेतृत्वाखाली तो तो कोपरगाव शिवसेना व ग्रामीण शिवसेना गटाच्या वतीने या सर्व फसवणूक झालेल्या लोकांच्या पाठीशी शिवसेना नक्की उभी राहील वेळ प्रसंगी शिवसेना स्टाईलने देखील उत्तर देण्यात येईल जय हिंद जय महाराष्ट्र